अरे तिला उठव की र, काही गिन होऊन गेलं ग माय, भाची करून भाची करून. अरे उठव र तिला, दहा वाजल्या तर तुझा बाप आलाय बाहेर, चहा मागतोय मला. हा काय तोंडाचं माझ्या हे कल्याण करता ग माय तुम्ही वरडून वरडून. ए उठ ना, अरे तिला उठव र. ए पोरी उठ ग माय, तुझ्या मायने हे तरी शिकवलं का ग माय? हा म्हणलं होतं पप्प्याला करून घेऊ नको तिला म्हणून, ऐका ना, चांगली आहे मम्मी, चांगली आहे, लई सुगरण आहे म्हणत होता. काय डोंबले ते का तिला? हा नुसतं तिला रील्स काढायला सांगाव, हा युट्यूबवर स्टेटसवर व्हिडिओ टाकायला सांगाव तिला. हम्म तिला म्हणलं होतं तुला करून घेऊ नको तिला, ऐका ना गेलास. हा मी लई चांगली आहे, लई सुगरण आहे म्हणून म्हणलाय. सुगरण कसली आहे? हा काय सुगरण आहे? आठ वाजे तर झोपती, पारूचं काम करायचं पडलंय तिथं. हा भाची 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 आत्याला करून काशी झाली मला तर. नको रं म्हणलं होतं करून घेऊ नको रं म्हणलं होतं तुला. धड तिला स्वयंपाक येत नाही, भात करते तर नुसता आंबील, भाजी करते तर नुसता भरडा. उठवर तिला, उठवर. बाप जर बघला ना तुझा, तिला बी ठोकन मला बी ठोकन र. उठवर तिला, तिच्या संग तू बी झोपू गेलास की माकड तोंड्या. उठ उठ उठ. हा दिवस कुठं आलाय बघ जरा, डोक्यावर दिवस आलाय र. स्वयंपाक करायला सांग तिला, तिला नुसतं सांग रील्स काढायला, हा इन्स्टावर रील्स काढायला सांग, स्टेटस ठेवायला सांग तिला. तेवढ्यात मात्र परफेक्ट आहे बघ तिनं. हा माईनं काय शिकवलं तिच्या, तेच शिकवलं तिला. हम्म तेवढंच शिकवलं तिला, रील्स काढायला, नाचायला, तेवढंच शिकवलंय तिला. माय उगं तर म्हणले होता माय शेजारच्या बाया माझ्या, भाची करू नको ग, लय ताप होते, करू नको, बोलायला ये ना, बाहेर बाहेरची केली तर तुला बोलायला तर येते म्हणले होते मला. पण मी म्हणलं माय जाऊ देऊ ग, जवळच्या जवळ केलं तर आपलं आपल्यालाच वळखते म्हणून केलो मी. तर तोंडात ना माझ्या तर आता काय सांगू तुला, तर आता ते चिंगम झाल्यासारखं झालं बघ, उगाच चिटकूनच ठेवा की वाटायला लागले माझं तोंड माझं. बोंबलून बोंबलून ना तुमचं तर काहीच उपयोग होईना झालं बघ. उठवरं पप्प्या तिला, उठवरं. माय काय डोक्याला ताप होऊन गेला ग माय, उगं तर केलं बघ हिला. माय माझ्या मैत्रिणी म्हणल्या होत्या ग माय करू नको तिला, तिनं ऐकना लय मस्कोर आहे तिनं, तिच्या मायवणी आहे म्हणले होते तिला. पण मी म्हणलं माय जाऊ देऊ ग, भावाची होय, हा कशाला उग तोंडाला तोंड लावायचं, एकमेकाला केलं तर होईन वळकन आत्याला म्हणून. हा सुख दुःख आलं तर आत्याला वळकन म्हणला, आत्याला कसली वळकवते आता, हिलाच मला वळकायचं आले आता. हा उठून चहा पाणी करावं, पारोसं काम पडले करावं, दहा वाजे तर झोपी जाते तशीच. तिला काय हाय, उगं तर केलं ग माई गिन, परत करणार ग माय आता दुसऱ्या पोराला तर निव्वळ करणार बघ त्यांची पोरगी, निव्वळ करणार. दुसरी जमा तुम्हाला तर जंगलाची धरून, पण हे भाची तर काय करणार ग माय म्या, नाही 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 बाई, लॉकच लावतो आता ते, भाची नाहीच करायची, कोणीच भाची करायची नाही. सगळ्याला सांगतो, म्हणजे बहिणीला बी सांगतो टाकतो भाची करणार का ग माय म्हणून सांगतो म्या. हा लय उपद्र होऊन गेलाय, तुला बी झडकीन मला बी झडकीन, ती तुझा सासरा. उठ लवकर जाऊन आता मलाच करावं लागते चहा. हा चहा करून येऊन देतो मीच, नाहीतर तुझ्या संग माझी पण काय खीर फिरत नाही आता, तुझी पण फिरत नाही आता, माझी पण नाही. त्या पप्प्याला तर आता त्यानं चांगलंच बघते आता त्याचा बाप. हा आता बघ तू, थांब आता.
माय माझंच पोरग बायकोचा बैल झालाय आता, तोच ऐकना झालाय. आता काय करू बाई? आता मला जाऊन चहा करून द्यावा लागेल, नाहीतर माझा नवरा ना चांगलं लाकडाची चकली घेऊन माझ्याच मागी लागन. ती सून राहिली बाजूला, गिन होऊन गेलं माहिती भाशी सून करून डोक्याला ताप.